आपण आजपासून सरकारच्या सलाईन फॅलाईन सगळ्या बंद केल्या ही तुमची सलाईन लगेच काढून घ्या आता चट उद्यापासून आमच्या आंदोलनाची दिशा ठरली की सगळं उघडवणार आहे त्याच्यासाठी उद्या बारा वाजता बैठक आहे आम्ही आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत शांततेत होणार आहे ते त्यांच्या शब्दापासून हटत नाहीत तर आम्ही सुद्धा आमच्या आंदोलनापासून हटत नाहीत कारण त्यांनी अंमलबजावणी करणं गरजेचं होतं आपण आजपासून सरकारच्या सलाईन फॅलाईन सगळ्या बंद केल्या ही तुमची सलाईन लगेच काढून घ्या आम्ही उद्या त्याला ठरवणार आहे तुमच्या कारण आम्ही आमच्या अलेकरांसाठी आम्हाला आम काय मोठं नाही सहा महिन्यांचा वेळ झालाय तुम्ही सातत्यानं सांगताय आता पुन्हा सरकार म्हणत की हरकतींचा अभ्यास करावा लागेल निवडणुका होईपर्यंत सरकार वेळ काढू पण करताय असं वाटतंय का तुम्हाला वेळ वाढवून मागितला जातोय का तोपर्यंत मराठा संदर्भात निर्णय दिला जात नाहीये का सगळ्या स्वाऱ्यांच्या बाबत मुख्यमंत्री साहेबांना कोणतरी काम करून देत नाही म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना करायचंय परंतु कोणीतरी करू देत नाही असं शंभर टक्के त्यामुळे आम्हाला आमच्या सगळ्या सोयांची व्याख्या आणि आमच्या व्याख्यासह आम्हाला उभी टिकणारं टिकणार आरक्षण पाहिजे त्याशिवाय आपण आंदोलनापासून हटत नाही आणि इथून पुढे हटणार नाही माझ्या मायबाप मराठा समाजाला दिलेला शब्द पाळणार वेळेप्रसंग की जीव गेला तरी चालत पण आपण हटू शकत नाही कोण करू देत नाही एकदा असं म्हटलं वेळ लागतो त्यांची स्वतःची व्यक्तिगत इच्छा आहे कोण ते शुक्राचार्य मुख्यमंत्र्यांना आता चट उद्यापासून आमच्या आंदोलनाची दिशा ठरली की सगळं उघड होणार आहे आता या क्षणाला म्हणाले की मला आरक्षणाचा विरोध करायचा नाही पण जरांगी मला धमक्या देतात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आईवरून शिव्या देतात दिल्या की दादागिरी काय चालले त्यांना अटक करणार आहे की नाही एस पी अधिकाऱ्यांना ते भाडगाव म्हणतात म्हणतो त्यांची दादागिरी बंद झाली पाहिजे असं भुजबळ म्हणतात आता ह्या गाड्याला का धमकी दिली त्याला कोणी सांगितलं धमकी दिली म्हणून अंबलभजन हॉस्तीवर ना उपचार ना सरकारचे काय

अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची बाकीचं बोलायचंच नाही काही म्हणायचं दिलेल्या आरक्षणाचं आम्ही स्वागत केलं आहे परंतु मराठींची ती मागणी नाही आहे मराठींची मागणी उभी आमचं हक्काचं आरक्षण त्यासाठी पाहिजे आणि अंमलबजावणीसाठी या समाजासाठी जीव द्यायची वेळ आली तरी हरकत नाही मी हटू शकत नाही पण गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण करायचं आहे आम्हाला

तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका